MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
तृतीयपंथीयांना विविध शासकीय योजनेचा लाभ देण्यात येणार. तहसीलदार सचिन लंगुटे तृतीयपंथी यांची बैठक संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या कालावधीमध्ये तृतीयपंथी यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. पंढरपूर तालुक्यातील तृतीयपंथी यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी अर्ज करावेत, असं आवाहन तहसीलदार सचिन लंगुटे यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस दिनांक 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. याबाबत शासनानं आदेश पारित केलेला आहे. या कालावधीमध्ये तृतीयपंथी यांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्याबाबत नमूद केलंय. त्या अनुषंगानं तहसील कार्यालय पंढरपूर इथं तृतीयपंथी यांना जातीचे दाखले, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखले, शिधापत्रिका, संजय गांधी योजना, श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती वेतन योजना, मतदान कार्ड, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ देण्याबाबत तृतीयपंथी यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीस तृतीयपंथी यांचे गुरुवर्य परसू हनुमंत पवार, सीमा माने, वैशाली शिरसट व इतर बहुसंख्येनं उपस्थित होते.